पुणे मनपा आयुक्त नवलकिशोर राम यांनी भारतीय जनता पक्ष पुणे जिल्हा उपाध्यक्ष तथा स्वच्छ भारत अभियान पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल रामचंद्र शेवाळे यांनी केलेल्या मागणीनुसार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शेवाळेवाडी तसेच मांजरी गावास भेट दिली होती. यावेळी त्यांनी रस्त्यावर साचलेला कचरा, पुणे सोलापूर महामार्गावर तसेच मांजरी गावात वाढलेले गवत, उघडी गटारे, खराब रस्ते याबाबत नाराजी व्यक्त केली होती. तसेच काही अधिकाऱ्यांवर कारवाईही केली होती. या भेटीनंतर महापालिकेला जाग आली. गेली दोन तीन दिवसापासून पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर तसेच मांजरी गावातील मुख्य रस्त्याच्या डिवायडरवर असणारे गवत, रस्त्यांच्या दुतर्फा वाढलेले गवत काढण्याचे तसेच स्वच्छता करण्याची कारवाई हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयामार्फत सुरू झाली आहे. उघड्या गटारांवर चेंबर बसविण्याचे तसेच गटार स्वच्छ करण्याची कामे सुरू झाली आहेत. पुढील काही दिवसात रस्ता दुरुस्तीच्या उरलेली कामं पूर्ण होतील. आमच्या गावास भेट देऊन आमचे प्रश्न सोडविण्यास मदत केल्याबद्दल माननीय आयुक्त नवलकिशोर राम यांचे मनपूर्वक आभार राहुल रामचंद्र शेवाळे यांनी जनता न्यूज सोबत बोलताना मानले आहेत. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.